ज्ञानेश्वराला वंदन करून आणि सर्व तुम्ही संत आणि जे आपल्या संप्रदायामध्ये ज्यांनी हा पाया रचून दिलेला आहे ते संत, या सगळ्या संतांच्या चरणावर वंदन करून ही कीर्तन रूपी सेवा आपण सुरू करू. अभंग आहे तुकाराम महाराजांचा. या अभंगामधून तुकाराम महाराज खरी भूमिका करतात समाधानाची, की समाधान सदा तेने सदा समाधान. आता समाधान या शब्दाच्या अर्थासाठी, आता समाधान आपल्यालाही कळतं की समाधान काय असतं. सदा नाम घोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान. आता तसं पाहिलं तर तुकाराम महाराजांचं जर आपण जीवन बघितलं तर त्यांच्या जीवनामध्ये समाधान भरपूर आहे, पण ते कोणत्या साधनाने आहे याचा आपण अभ्यास करायला पाहिजे. आपण आपल्या संसारात असताना समाधान आपणही हुडकतो, कारण आपलं जीवनच आहे, आपलं समाधानासाठीच जीवन आहे. आपण जे जे काय करतो ते कशासाठी करतो? समाधानासाठीच करतो. की समाधान म्हणजे समाधानाची दुसरी व्याख्या म्हणजे सुख. समाधानाची दुसरी व्याख्या काय आहे? सुख आहे. मग आता सुख म्हणजे समाधान. आता सुखाला तसं पाहिलं तर एक दुःख शब्द आहे, सुख आणि दुःख दोन दोन, पण समाधानाला तसा दुसरा शब्द नाही. समाधान हा एकच शब्द आहे की जो परिपूर्ण होतो घेतल्यावर. मग हे तुकाराम महाराज जेव्हा असे त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये समाधानी राहतात तर लोकांना असा प्रश्न पडतो, काही भक्तगण त्यांना म्हणतात की बाबा तुम्ही समाधानी आहे म्हणतात किंवा तुमच्या जीवनामध्ये सुख आहे, मग हे सुख कशाने प्राप्त होतं आम्हाला पण सांगा की हे तुमच्याकडे जे समाधान आहे ते समाधान मिळवण्यासाठी तुम्ही काय केलं आहे, कसं केलं आहे. तसं जर बघितलं तर आम्ही समाधान मिळवण्याची कोशिश करतो, पण आम्हाला मात्र समाधान मिळत नाही. का मिळत नाही? कारण आपण समाधान मिळवण्याची जागा आपली चुकीची आहे. आपण जे समाधान शोधतो आपल्या प्रपंचातल्या गोष्टीमध्ये समाधान शोधतो आणि संतांनी ते समाधान प्रपंचामध्ये नाही शोधलं. त्यांचं समाधान शोधण्याचा घटक वेगळा होता. आपणही करतो, आपणही म्हणतो मग आम्ही प्रपंच सोडून काय देवदेव करत नाही का? करतो ना, पण कुठंतरी आमच्या त्या देवदेव करण्यामध्ये कुठंतरी थोडासा तरी भेद आहे जो संत करतात आणि आपण करतो, म्हणून आम्ही समाधानी नाहीत. का आहेत? पूर्ण समाधान कुणाला आहे? हात वर करा बरं, हात वर करा. पूर्ण समाधान आहे, मला कसलीच चिंता नाही किंवा मला काही प्राप्तीची इच्छा नाही. कारण आपल्याला समाधान असतं तर इथं येऊन बसायची गरज लागली असती का? तुम्ही इथं आला नसता तर मी पण इथं सांगायला आले नसते. आपण कोणी समाधानी नाही. आपल्याला वाटतं की एखादं घर बांधलं की मग मला समाधान मिळेल, पण घर हे समाधानाचं साधन नाही. घरामध्ये तुम्हाला ऊन, वारा, पाऊस याच्यापासून तुम्हाला घर रक्षण देऊ शकतं, पण घर तुम्हाला समाधान देऊ शकत नाही, पूर्ण समाधान देऊ शकत नाही. जरी कल्पना आपली असली की मला समाधान मिळते, पण नाही. बरं, शेत घेतलं, धान्य पिकवलं, त्याच्यामधून घरी आणलं, ते तरी पूर्ण समाधान आहे का? नाही. लगेच आपल्याला पुढची काळजी असते. यावर्षी पिकवलं, आता लगेच काळजी असते, घरात येईपर्यंत पाऊस येणार नाही, भिजणार नाही. म्हणजे ह्या समाधानाच्या गोष्टी कशा आहेत आपल्या, परिपूर्ण नाही आहेत. बरं, पैसा कमवला, खूप पैसा कमवला, आपल्याकडे खूप पैसा आहे, असा कोणी माणूस आहे का की आता आपल्याकडे खूप पैसा आहे, आता मला खूप समाधान आहे, मला काहीच करायची गरज, असं पण कोणी नाही आहे. म्हणजे काय होतंय की आपल्याला ज्या गावाला जायचंय त्या गावाच्या गाडीमध्ये आपण बसलेलो नाहीत, आपण दुसऱ्या गाडीत बसलो. समजा आता इथून तुम्हाला जायचंय अहमदपूरला, इथून निघालात आणि या फाट्याहून जर तुम्ही अहमदपूरला जायचं, इकडं न जाता इकडे गेलात, दामपुरीत गेलात, पार सुप्यापर्यंत गेलात समजा, आणि तरी तुमच्या लक्षात या नाही आलं की आपल्याला अहमदपूरला जायचं होतं, अंधोरी लागायला पाहिजे होती, ढाळेगाव लागायला पाहिजे होतं, पण लागलं काय, सुपा लागला. आपण सावध व्हायला पाहिजे की नाही की बाबा सुपं कसं काय आलं, या रस्त्यावर तर सुपं नाही. पण तरी आपण सावध होत नाही, कारण कशी आहे, आपल्याला एक मायेनं झोप दिलेली आहे. मायेची झोप अशी आहे आपल्याकडे की ती आपल्याला तिनं गुरफटून टाकलेलं आहे. आपण आपल्या आपल्याला समजतो की मी जे करतो ते बरोबर आहे, आम्ही जे करतो ते खरं आहे, पण ते खरं नाही. तीच वाट दाखवण्यासाठी मग संत येतात. मग असेच काही संत मंडळी तुकाराम महाराजांकडे गेले आणि त्यांना विचारलं की तुम्ही म्हणता की हे सदा चित्त माझ्या समाधान, तर तुमचं चित्त जे समाधान राहतं आमचं राहत नाही, आम्ही संसारात आहे. आता तुकाराम महाराजही आपल्यासारखे होते बरं का, त्यांचे अभंग कीर्तनासाठी घेणं ही एक अतिशय सुंदर आणि चांगली गोष्ट आहे. का सांगू? कारण तुकाराम महाराजांचं जर चरित्र बघितलं, त्यांचं जीवन बघितलं तर आपल्यासारखंच आहे, बिलकुल काही फरक नव्हता. ते लहानाचे मोठे झाले, त्यांची परंपरा त्यांच्या आठ पिढ्यापासून त्यांच्याकडे विठ्ठलाची भक्ती होती. आठ पिढ्यापासून आजोबा पंजोबा पंजोबा, आणि आठव्या पिढीमधल्या त्यांच्या एका आजोबांनी त्यांना साक्षात्कार झाला होता की तुमच्या शेतामध्ये पांडुरंगाची मूर्ती आहे, उकरून बघा. आणि तिथं ती मूर्ती सापडली, ती मूर्ती घरात आणली. ते विठ्ठल भक्त तिथून पुढं त्यांच्या आठ पिढ्यापासून कुणीही पंढरपूरची वारी चुकवलेली नव्हती. काय म्हणायचे ते? पंढरीची वारी आहे माझ्या घरी.
आहे माझी.
आणि कने करी तीर्थवर्त.
तीर्थ.
म्हणजे त्यांच्या पिढ्यापासून ती पंढरपूरची वारी त्यांच्या घरात होती. ही एक विठ्ठल भक्ती त्यांच्याकडे होती. आपल्यासारखं आपणही वाऱ्या करतो की नाही? आपल्याही पिढ्यापासून आहेत, कमीत कमी जास्त नाही पण एक दोन मागच्या पिढ्यापासून आहेत. आपले वाडवडील जात होते, आपणही जातो, आताही आपण करतो, पण आपल्याला ते समाधान नाही, त्यांना होतं. मग त्यांना हे लोक संत मंडळी जाऊन विचारू लागले की आम्हीही संसार करतो, तुम्हीही संसार करता, बरं समाधान मिळण्यासारखं त्यांच्याकडे काय होतं? त्यांच्याकडं जेव्हा ते लहान होते तेव्हा मध्यम परिस्थिती होती, मधल्या काळामध्ये त्यांच्याकडे सावकारकी होती असा उल्लेख आहे. आणि जेव्हा त्यांना अभ्यास करून धर्मग्रंथांचा अभ्यास करून जेव्हा बोध झाला तेव्हा त्यांनी स्वतःचे ते सावकारकीच्या वह्या वगैरे होत्या त्या इंद्रायणीमध्ये त्यांनी अर्पण करून टाकल्या आणि कुणाला पैसे सुद्धा मागितले नाहीत, अशी परिस्थिती त्यांची झाली होती. दुकान गेलं, नंतर पत्नी वारली, सगळे सगळे आपल्या जसे जीवनामध्ये अनेक संकट येतात तशाच प्रकारचे सगळे संकट तुकाराम महाराजाच्या जीवनात होते आणि तरी त्यांना ते समाधान प्राप्त झालं. कशामुळे? मग काही भक्त मंडळी त्यांच्याकडे गेली आणि तिथे जाऊन म्हणू लागला की महाराज मग तुम्हाला जे समाधान झालंय ते कशामुळे आणि तुम्ही काय केलंय? अभंगाचं पहिलं चरण.
सदा नाम घोष करू हरी कथा, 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 सदा नाम घोष करू हरी कथा.